नमस्कार यूट्यूब फॅमिली. रोज रात्री काय बनवा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. तर झटपट बनणारे असा आपला नवीन पदार्थ आहे आजचा चकुल्या वरणफळ किंवा गुजरातीमध्ये त्याला दाल ढोकली पण म्हणतात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, लसूण पेस्ट, टोमॅटो, खिसलेले खोबरे, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडासा हिंग, लाल चटणी, मीठ, हळद आणि शिजवलेलं वरण किंवा आपण दुपारी उरलेलं वरणसुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण फोडणी टाकून घेऊ. तेलामध्ये जिरे, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट, थोडासा हिंग, हे सर्व ब्राऊन होईपर्यंत, चांगले कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये लाल चटणी, हळद टाकून घेऊ. चवीनुसार आपले मी 1.5 चमचा हा लाल चटणी टाकत आहे, थोडीशी हळद, तुम्ही तुरीच्या डाळीचं वरणही टाकू शकता किंवा मुगाची डाळ, तुम्हाला जी आवडती ती त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी याच्यामध्ये तुरीच्या डाळ शिजवलेली डाळ टाकत आहे. आता बघू शकता एवढं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, 2 माणसासाठी बनवत आहे, व्यक्तींसाठी. आता आपण गव्हाचं पीठ रोज जसं कणके पोळ्यांसाठी मळतो तसं मळून घ्यायचं. हव्या तशा आकारामध्ये आपण चकुल्या कापू शकतो.
अशा प्रकारे आपण घट्ट मळलेल्या पिठाची पोळी तयार करून घ्यायची आणि पिझ्झा कटरने किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही असे काप करून घेऊ शकता. तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये काप करता येतात. असे छान प्रकारे उकळी आलेली आहे आपल्या फोडणीला. आता त्याच्यामध्ये आपण तयार केलेले सर्व वरणफळं टाकून देऊ. 10 मिनिट याला कमीत कमी शिजण्यासाठी लागतात. झाकण ठेवून चांगले शिजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले वरणफळ शिजलेले आहेत. याच्यावरून कोथिंबीर पेरून मस्तपैकी खायला सुरुवात करू शकता. रेसिपी आवडल्यास नंदिनी किचन फूडला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.